तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पावसाळ्याला नुकताच प्रारंभ झाला असताना बुलढाण्याच्या डोणगावात जलजन्य आजारासह बुरशीजन्य फंगल इन्फेक्शन खरूज या आजाराने थैमान घातले आहे. सद्यस्थितीत अर्ध्याहून अधिक गाव खरूज रोगाने ग्रस्त झाले असून या रोगापासून नागरिकांची कायमस्वरूपी सुटका व्हावी म्हणून आरोग्य विभागाने वेळीच दखल घेऊन गावात या रोगाच्या नियंत्रणासाठी शिबिराचे आयोजन करून रुग्णांची तपासणी करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. खरूज हा रोग संसर्गजन्य असल्यामुळे गावातील अनेक कुटुंबांमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा रोग पोहोचला आहे. मात्र योग्य उपचाराअभावी सध्या हा रोग वेगाने पसरत आहे. महत्त्वाचे म्हणजे खरुजीमुळे शरीराच्या विविध अवयवांवर प्रचंड खाज येते. खाजेची तीव्रता भयंकर असल्याने रुग्ण कासावीस होऊन गेले आहेत. अनेक जण, विशेषतः महिला, लाजेअभावी या रोगांबद्दल जास्त न सांगता चुपचाप मेडिकलवर गोळ्या आणून सेवन करीत आहेत. गोळ्यांचा प्रभाव आहे तोपर्यंत खाज थांबते, नंतर पुन्हा जैसे थेच होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, डोणगाव.